नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जम्बो साईजची कोलंबी कोलंबी मसाला तयार करणार आहोत. या कोलंबीला टायगर प्रॉन्ससुद्धा म्हणतात. अगदी दिसायला लॉबस्टर जसे असतात त्याचप्रमाणे ही कोलंबीसुद्धा आहे. अगदी मोठ्या साईजची आहे बघा. तर ही कोलंबी आपण स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. त्याचे दोरे काढून घेतलेले आहेत, मध्ये असे उभे चिरलेत आणि त्याचे दोरे काढून घेतलेत. तर दो आपण मध्ये चिरल्यामुळे काय होतं, एक तर ती कोलंबी शिजायला सुद्धा लवकर मदत होते, म्हणून आपण उभे मध्ये असे चीर देऊन घेतलेले आहे. आणि ह्या कोलंबीला असे जसे खेकड्यांना कसे आंगडे असतात त्याचप्रमाणे ह्याला सुद्धा असतात, अगदी लॉबस्टरला जसे असतात तसेच मोठ्या साईजमध्ये. तर ही सगळी कोलंबी आपण साफ करून घेतले. ह्याचं डोकं पण खूप मोठं असतं, त्यामुळे ते डोकं काढायचं नाही आहे, फक्त पुढचा जो टोकेरी भाग असतो तोच काढायचा आहे. तर आता सगळी कोलंबी साफ झाले, लगेच आपण कोलंबी मसाला बनवायला घेऊया. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि इथे तेल छान आता गरम झालेलं आहे. तर ह्या तेलामध्ये आता आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर त्यामध्ये मी घेतलेलं आहे तेजपत्ता, जिरं, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेले आहेत. खडे मसाल्यांची चव खूप छान येते ह्याला. तर खडे मसाले आपण तेलामध्ये घालूया. सुरुवातीला एक खडे मसाले चांगले परतून घेऊया. एक अर्धा मिनिटभर आपण हे खडे मसाले परतून घेऊया. छान जिरं फुललं पाहिजे ह्यामध्ये. आणि आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा इथे मी घातलेला आहे. तर एक चार कांदे घेतलेले आहेत. चार कांदे आपल्याला बारीक चिरून घालायचे आहेत ह्यामध्ये. तर ह्या कोलंबी मसाल्याला कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे आपण ह्यामध्ये कांदा भरपूर वापरलेला आहे. इथे कांदा आपल्याला एक पाच मिनिट चांगलं मऊसर असं शिजवायचं आहे. कांदा मऊसर शिजला पाहिजे. हे बघा, इथे कांदा छान असा मऊसर शिजलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया. साधारण एक दीड चमचाभर इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा आपण या कांद्यामध्ये चांगली परतून घेऊया. आलं लसूण पेस्टचा कच्चटपणा निघेपर्यंत आपल्याला आलं लसूण पेस्ट पण यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि आता एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिर चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्ये असंच मऊसर शिजवायचा आहे. तर हे बघा, इथे मस्त कांदा आणि टोमॅटो एकसारखा मऊसर शिजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि एक दीड चमचा आपल्याला ह्यामध्ये आता लाल तिखट घालायचा आहे. आपला घरगुती हा मालवणी मसाला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे एक अर्धा ते एक चमचा इथे गरम मसाला घालायचा आहे. एवढेच मसाले आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. मसाले कांद्यामध्ये चांगले परतून घेऊया.
एक मिनिटभर आपण मसाले चांगले परतून घेऊया. त्याचबरोबर त्यामध्ये सुकं खोबरं आणि कांदा भाजून त्याचं हे वाटण तयार केलेलं आहे. साधारण एक तीन ते चार चमचे हे वाटण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. ते सुद्धा आपण ह्यामध्ये मसाल्यामध्ये परतून घेऊया. थोडंसं आता ह्या मसाल्याचं पाणी होतं ते सुद्धा घालते. थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मसाला चांगला शिजवायचा आहे. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे मसाला हा परतून घ्यायचा आहे. परतताना आपल्याला ते सारखं हलवायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही कढईला. आणि त्याचबरोबर आता चवीनुसार मीठसुद्धा आपण ह्यामध्ये घालूया. एक सव्वा चमचा मीठ ह्यामध्ये मी घातलेला आहे. कोळंबी मसाला आपल्याला ड्राय करायचा आहे, त्या प्रमाणातच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मस्त इथे आता हे मसाले छान परतून झालेले आहेत. तर आता आपण जी कोळंबी साफ करून घेतलेली आहे ती घालायची आहे. एक एक करून अशी मी ह्यामध्ये असं ठेवत आहे फक्त सुरुवातीला. एक सहा ते सात कोळंबी आहेत ह्या. तर एक एक करून असं मस्त असं या कढईमध्ये ठेवून घेऊया. आणि हे आंगडेसुद्धा आहेत ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालूया. ह्याला काय बोलतात हे मला नक्की ह्याला काय बोलतात हे माहिती नाही मला, पण आम्ही तर आंगडेच म्हणतो, ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालूया. तर हे घातल्यानंतर आपण थोडेसे ते परतून घेऊया, म्हणजे मसाला जे आपण कोलंबीला चीर दिलेली आहे त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित बसेल आणि छान कोलंबीच्या आतपर्यंत तो मसाला चांगला मुरला जाईल, म्हणून आपण थोडंसं हे हलवून घेऊया. खालीवर थोडेसे कोलंबी आपल्याला सारखी करावी लागणार आहे, कारण कोलंबी साईजला खूप मोठी आहे आणि सुरुवातीला आपण ह्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत, कारण कोलंबीचं स्वतःचं पाणीसुद्धा खूप सुटतं. तर आपण ती कोलंबी त्यामध्येच थोडी आधी परतून घेणार आहोत. झाकण ठेवलेलं आहे आणि एक पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघितले तर एक छान वाफ पकडली आहे. तर पुन्हा आपण हे थोडं हलवून घेऊया. खालीवर करायचं आहे म्हणजे कोलंबी मस्त शिजली जाईल, कच्चट राहणार नाही आहे, कारण जाडी कोलंबी आहे, शिजायला थोडा वेळ जास्त लागेल, म्हणून सारखं आपल्याला अधेमध्ये ते खालीवर असे करायचे आहेत. सुरुवातीला आपण ह्या कोलंबीमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. कोलंबीच्या पाण्यामध्येच ही कोलंबी आधी छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे मस्त चवीला ही कोलंबी लागते आणि छान परतले गेल्यामुळे मसालेसुद्धा छान आतपर्यंत गेलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आता कोलंबीला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या कोलंबीला सुटलेल्या पाण्यामध्येच आपण ही कोलंबी अजून पाच ते दहा मिनिटं चांगली परतून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला सारखं हलवायचं आहे. आणि हे बघा, एक दहा मिनिटानंतर इथे कोलंबीला केवढं पाणी सुटलेलं आहे तुम्ही पाहू शकता.
मस्त आता इथे कोळंबी आपली थोडी शिजत आलेली आहे, तर आपण अजून ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कोळंबी चांगली शिजवून घ्यायची आहे. ही कोळंबी शिजायला थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे आपण मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही कोळंबी चांगली शिजवायची आहे. थोडा वेळ लागेल पण चवीला ही कोळंबी खूप छान लागते. तर पुन्हा अशी चांगली पाण्यामध्ये परतून घेऊया आणि नंतर आता आपण ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी पुन्हा घालणार आहोत. आपल्याला जेवढी थिक ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण घालू शकतो. पण कोळंबी मसाला आपण बनवतोय तर त्याच्याभोवती थोडीशी ग्रेव्ही असते, एवढीच हे थिक असतो कोळंबी मसाला. तर थोडंसं आता पाणी घातले, फक्त कोळंबी शिजेपुरतं, जास्त आपण ह्यामध्ये ग्रेव्ही करणार नाही आहोत. आता हे पाणी घालून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये आंबटपणासाठी कोकम घालणार आहोत. कोकम, कैरी, आमसुलं काही आपण ह्यामध्ये घालू शकतो. आपण टॅमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि आता कोकमसुद्धा घातले, त्यामुळे मस्त आंबट टेस्टसुद्धा या आपल्या कोळंबी मसाल्याला येणार आहे. आणि आता ह्यावरती आपण झाकण ठेवून एक दहा मिनटं अजून छान अशी शिजवून घेणार आहोत. आणि हे पहा, दहा मिनटानंतर मस्त अशी इथे आपली कोळंबी शिजलेली आहे. आणि वरून आता आपण ह्यावरती मस्त अशी खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे मस्त असं आपलं कोळंबी मसाला तयार झालेला आहे. हे पहा, मस्त एकदम ड्राय आपल्या इथे कोळंबी मसाला तयार झाला आहे. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा.